रसिकहो नमस्कार. लोकराज्य अध्यासन कराडतर्फे आयोजित वाचन जागर उपक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. ज्येष्ठ साहित्यिक शंकर पाटील लिखित टारफुला या विख्यात कादंबरीचं क्रमशः वाचन, वाचक स्वर ॲडव्होकेट संभाजीराव मोहिते कराड. या वाचन जागर उपक्रमासाठी पाठबळ आणि प्रोत्साहन अर्थकारणातील अग्रेसर the Karad Urban Cooperative Bank Karad आणि शिक्षणातील अग्रेसर अर्थातच भारती विद्यापीठ पुणे. टारफुला. असं उगीच किती फिरायचं, कंटाळा नाही का आला आपल्या पायाला? भिंतीला टेकून बसलेल्या लक्ष्मीबाई म्हणाल्या. आबा उभे राहिले. खरंच पाय भरून आले होते. अंगात त्राण राहिलं नव्हतं आणि पायातलं बळ गेलं होतं. भिंतीच्या तक्क्याशी लागून ते खाली बसले आणि येताळाकडे बघत म्हणाले, येताळा जी का गप्प, एक तरी घे हातात. आज्ञा झाली आणि पायात तिडा घालून बसलेला येताळा उठला. त्यानं बाजूची एकतारी हातात घेतली. येताळा आलकट पालकट घाल घालून एकतारीचा भोपळा मांडीवर घेऊन बसला. डोळे मिटवून पाठ मागे भिंतीला टेकवून आणि एकदा दोनदा गळ्यातल्या गळ्यातच खाकरल्यासारखं करून तो तार छेडू लागला आणि तोंडानं गुणगुणू लागला. नीट सूर लागला आणि गवळण सुरू झाली. येताळाचं सारं अंग डोलू लागलं. आबाई बसल्या बसल्या डोळे मिटवून मान हलवून लागले. चित्त कुठंतरी एकरूप होऊन गेलं. एकाएकी आबांची मान हलायची थांबली. डोळे उघडले. काठीचा आवाज जवळ आला. नाईक आला वाटतं. दत्तू नाईक आत आला आणि तो समोर येऊन उभा राहिला. तसे आबा सपाटाने म्हणाले, अरे रोज काय बजावतोय मी तुम्हाला? आबांचा आवाज असा वर आड्याला जाऊन भिडला. वरची कौलं हादरली आणि एक तरी एकाएकी बंद झाली. तोंडातली गवळण तोंडात ठेवून येताळाही मान वर करून बघून बसून राहिला आणि हनुवटीखाली काठी धरून नाईकही आला तसा उभा राहिला. भडकलेला राग आवरून आबा त्याच्याकडे बघत राहिले. रदबदली केल्यागत लक्ष्मीबाईच बोलल्या, बाबानो दिवस फार कठीण आले. कोणी नसलं म्हणजे जीव घाबरा होतो. जरा लवकर येत चला. काठीला टेकलेलं दाडवण उचलून दत्ता एकेकी खाकरला आणि दोन पावलं जवळून बोलला, घरातनं निघायचं तसं लवकरच निघालतो. आबा त्याच्या तोंडाकडे बघत राहिले. सळईला टांगलेल्या कंदिलाचा उजेड त्याच्या तोंडावर पडला होता. कावऱ्यावर दिसणाऱ्या त्याच्या तोंडाकडे बघत आबांनी विचारलं, घरातनं लवकर निघाला होता, मग उशीर कशाने झाला? दत्तून एक तारवटल्या डोळ्यानेच बघत राहिला. त्यानं पुन्हा एकदा खाकरा काढला. एक हात वर करून कपाळावरचा घाम निप निरपला आणि बोलायला म्हणून त्यानं तोंड उघडलं. शब्द आतल्या आतच घुटमळले आणि तोंड उघडून तो नुसता बघत राहिला. तो असा बघत राहिला आणि बसल्या जागी आबांचाच थरकाप उडाला. नीट त्याच्या तोंडाकडे बघत त्याने विचारलं, काय दत्तू, कसला दत्तून काय असं म्हणून तो खाली बघत राहिला. हातातल्या काठीचा त्याने कोपरावर हाता हातीच्या हातातल्या काठीवर एक हाताचा कोपरा टेकून तो गप्पच राहिला. आबा कासावीस होऊन गेले. बसल्या जागी चुळबुळ करून म्हणाले, काय झालं बाबा, सांग घडाघडा. आणखी दोन पावलं जवळ सरकून दत्ता जोत्याला टेकून उभा राहिला. काय भानगड आहे कळेना. बसली जागा सोडून आबाई जरा पुढं सरकले. हळूहळू आवाजात त्याने विचारलं, काय झालं? तोंड उघडून नाईक म्हणाला, इकडे याला म्हणून घरातनं निघालो आणि ना ध्यानी ना मनी मी आपला खाली बघून या यायला लागलेलो. आमच्या घराच्या बोळातनं बाहेर आलो असं म्हणून नाईक तोंडाकडे बघू लागला. आबांची छाती धडधडू लागली. मध्येच थांब अशी हातानं खून करून ते येताळाला म्हणाले, आता दार का उघडं ठेवलंय जी? म्हणून येताळा उठला आणि आबा म्हणाले, आडनाही घाला. येताळा दाराकडे गेला आणि दार पुढं न करता थपकूनच उभा राहिला. सगळेच त्याच्याकडे बघत राहिले. येताळा मागं फिरला आणि जोत्याजवळ येऊन म्हणाला, कुणीतरी बाहेर उभं राहिले जी. काळजाचं पाणी झालं. दत्तू नाईकाचे पाय लटपटू लागले. सगळेच एकमेकाकडे बघत राहिले. कोणाच्याही तोंडातनं शब्द उमटेना झाला. एवढ्यात पावलं जवळ आली. काठ्या वाजत आत आल्या. आबांचं काळीज धडधडू लागलं. भुसभुशीत जागेत खोरं मारल्यागत त्यांच्या पोटात खड्डा पडला. लगबगीनं दत्तू बाजूला झाला. लांब जाऊन उभा राहिला. येताळी मागच्या पायानं मागं सरकला. वाटीतली एकतरीवर पाय देऊन पलीकडे गेला. झुडपात दडलेल्या सशागत अंगावरची ढांबरी तोंडावर जर धरत आबाई टुकटुक बघत राहिले. दाजीबा गायकवाड आणि लोहाराचा बाळू हातातल्या काठ्या आपटत आत आले. थेट जोत्याजवळ येऊन उभे राहिले. बाण रोखावा तशी नजर रोखून दाजीबा असा समोर येऊन उभा राहिला आणि हातात कोंडून धरलेला श्वास तोंडानं सोडत आबाने विचारलं, काय दाजीबा, काय येणं केलं? दाजीबाने एक खाकरा काढला आणि तिथंच जो जोत्याजवळ थूक टाकून बोलला, आलोय सहज. येडबडलेले आबा तोंडाकडे बघत राहिले आणि पालथी मूठ मिशीवरून फिरवत हसल्यागत करून दाजीबा म्हणाला, येऊ ना काय येऊ नका काय तुमच्या घरला? आबा चोबळले. अंगावरची ढाबी सारत ते त्याच्या तोंडाकडेच बघत राहिले. दाजीबानं मान फिरून एका बाजूला नजर टाकली. येताळा अंधारात एका कोपऱ्यात उभा राहिला. एक तरी उभी करून ठेवली तसा न हलता उभा राहिला होता. एक तरी उभी करून ठेवावी तसा तो न हलता उभा राहिला होता. दत्तूही लांब सरकला होता. नजरानजर झाली आणि दाजीबानं विचारलं, काय असं उभा राहिलायसा, धरून आणल्या गत, वाचा गेल्या गत? कुणीच काही बोललं नाही. आणि मग हातातली काठी एकवर जोत्यावर दगडावर आपटून बडवून त्यानंच विचारलं, काय पंत, या बसा म्हणायचा काही रिवाज नाही जणू.
आबांना जरा बळ आलं. तोंडावर हसू आणून ढाबळीतल्या ढाबळीतच हात पसरून ते म्हणाले, त्यात म्हणायचं काय आणखी दाजीबा, कोणा परक्याचं घर आहे का हे? आपलं म्हणून यायचं. बरं ते सोडा. असं म्हणून एक हात तोंडाजवळ आणून त्यांनी विचारलं, अंगावर ढाबळी का अशी का काबारली? हा काही नाही, जरा कणकण. मग जोत्यावर ढुंगण टेकून दाजीबा सप्पाई बसला आणि शेजारी उभ्या असलेल्या लोहाराच्या बाळाला म्हणाला, बाळ्या उभा का, टेक ढुंगण. गावात कोणी भेटलं तर आदबीनं पायाखालची वाट सोडून मुजरा करणारा लोहाराचा बाळू न कचवसता जोत्यावर ढुंगण टेकून सप्पाई बसला. त्यानं मान फिरवून आबांच्याकडे बघितलं सुद्धा नाही. असले पंत त्याच्या खिजगणतीत नव्हते. एखाद्या तलेवारासारखा तो बसून राहिला. ढुंगण पंताकडं आणि तोंड दाजीबाकडे करून बसला आणि मग हातातली काठी खालच्या फरशीवर आपटत दाजीबानं विचारलं, हां, एकाला दोन संधी कशाला गोळा केल्यात पंत? येत्यात वस्तीला. सोबतीला बोलवीत असा होय? असं विचारून दाजीबान हातातली काठी वरच्या जोत्यावर आपटले आणि आबांचं अंग थरथर कापू लागलं. त्याच्या हातातलं काठीचं टोक त्याच्यापासून लांब नव्हतं. हात दोन हाता अंतरावर तो काठी आपटत होता. आबा लटलट कापू लागले आणि अंगावरची ढाबळीसुद्धा हलू लागले. रोखून बघत दाजीबा एकवार हसला आणि म्हणाला, पंत घाबरलायसा आहे का हो असं? तोंड पसरून आबा बघत राहिले आणि हातातली काठी बाजूला ठेवत तो म्हणाला, घाबरायचं काय कारण? कोण खाते का गिळतंय तुम्हाला? असं विचारून तो म्हणाला, हे बघा पंत, फक्त दोन गोष्टी विचारायला मी. विचारा. बाय तर गाव सोडून गेली गेली का गेली? आबा थोडके विचार आबा थोडके विचारात पडले. मग काय सांगावं असा प्रश्न पडला आणि मान वर करून ते म्हणाले, आता कोण आहे त्यांचं इथं? आपल्या जवळच्या माणसात जाऊन पडावं म्हणून गेल्या. अव मग चोरागत न सांगता सवरता का पळाली? भल्या पाट पाटेलाच उठून का गेली? आबा पुन्हा भोवऱ्यात अडकले. जीव गटांगळ्या खाऊ लागला आणि दाजीबाच म्हणाला, अहो पंत, तुम्ही सांगाय डरताय वय? मी सांगतो ऐका. गावात राहायचं भ्या वाटली म्हणून पळाली. असेल तसंही असेल. ए येशील आणि गोड येतील काय म्हणता, तसंच आहे. अहो तिला एवढं भ्याचं काय कारण? कारण उघड होतं, पण ते बोंडा तोंडानं बोलून दाखवता येत नव्हतं. काय बोलावं याचा आबांना पेच पडला. मग खाली मान करून ते बसून राहिले आणि दाजीबा म्हणाला, अव तिला भावाचं पोरगं दत्तक घ्यायचं आहे, मग इथं राहणार कशी? काय खरं का नाही? खरंच म्हणायचं. अजून म्हणायचं आणि काय? असं विचारून दाजीबा म्हणाला. गत्यंतरच नव्हतं. मान हलवून आबा म्हणाले, खरंच आहे. आणि फाडकन दाजीबा बोलला, काय खरं आहे? आम्ही मेलोय होय? तोंडावर नजर रोखून तो बघत राहिला आणि मिशीवर हाताची मूठ फिरवत म्हणाला, गावानं काय काकणं भरल्यात काय कुलकर्णी?
एवढं जवळचं भाऊबंद सोडून ही बाया भावाचा पोरगा दत्तक घेत्या वय? आम्ही बरं घेऊन देऊ. त्या दत्तक पोराला घेऊन जन्मभर तिकडंच राहणार असली तर गोष्ट निराळी. काय तिकडं राहून कसं चालेल? चालेल का ते कसं काय? कवा तरी यायलाच पाहिजे ना हो, आलंच पाहिजे. असं कसं बोलला? त्यानं अशी आबांची तारीफ केली आणि लगेचच मान पुढं सुकून झुकून सलावा सवाल केला, मग आता सांगा, तुम्ही बाईला काय फूस दिली? आबाने आपले दोन्ही हात ढाबळीतनं बाहेर काढले आणि समोरच्या दिव्याकडे बोट करून ते म्हणाले, दाजीबा, तुम्हाला खोटं वाटेल पण समोर दिवा आहे. एका शब्दाने मी काही सांगितलेलं नाही. अ ऐक बाळ्या, असं लोहाराला म्हणत दाजीबांना आबांना विचारलं, तुमची काय फूस नाही म्हणता? छे छे, तसं काही नाही. ऐक रे बाळ्या, कसं आहे बोलणं? आता मात्र आबांना पेच पडला. त्यांनी कोणती फूस दिली नव्हती हे खरं होतं, पण दाजीबांना ते पटत नव्हतं. काय सांगावं हे आबांनाही कळेना आणि दाजीबाच म्हणाला, काय सांगता पंत तुम्ही, तुमच्या शब्दाबाहेर आहेत वय त्या? बरं ते सोडा. असं म्हणून दाजीबाने एक डोळा बारीक केला, मान थोडी पुढं झकवली आणि हळू आवाजात विचारले, बाई भावाच्या पोराला दत्तक घेणार आहे ते तर खरं का? टाळ्याला तंबीट चिकटल्यागत आबांची जीभ आतल्या आत चिकटून बसली आणि दाजीबाच आवाज चढवून बोलला, घुटमळू नका पंत, तुम्ही काय खरं असेल ते सांगा की घडाघडा, खरं का खोटं? असं ऐकतो. बरं मग एक करता सा काय? छातीला एक हात लावून दाजीबा म्हणाला, जाऊन सांगा तिला, तिला म्हणावं आम्ही जीवावर उदार झालो. हा ढाबळीत घेऊन आबा गप्प बसून राहिले. पावसात भिजलेल्या बकऱ्यागत काकडू लागले आणि हातातली काठी घेऊन दाजीबा म्हणाला, पंत तुम्ही बोलला तर काम होते, ह्यात मोडतं घालाय पाहिजे बघा तुम्ही. तुम्ही सांगितल्यावर कुठवर ऐकत नाही ती बाय. काय बाळ्या? तापलेल्या तव्यावर घण घालावा तसा बाळू म्हणाला, तर ऐकायच पाहिजे. काय पंत, काय म्हणतोय बाळ्या? आणि लगेच बाळ्या पुन्हा म्हणाला, पंतांनी नुसतं मनावर घ्याय पाहिजे. आणि दाजीबा म्हणाला, ऐका पंत. पंत ऐकतच राहिले होते. भलती जोखीम त्यांच्या अंगावर आली होती. आणि एक डोळा बारीक करून दाजीबा म्हणाला, पंत आजवर तुम्ही काय सल्ला दिला आणि काय संगनमत चालवले ते आम्हाला सारं ठाव आहे. अजून चुकी सुधरा आणि काय करता ते चार दिवसात माझ्या कानावर घाला, नाहीतर हे दाजीबा दाजीबा न हो ओटर बाळ्या. असं म्हणून तो उठून उभा राहिला आणि बाळूही जागचा हलला. काटे आपटत दोघी बाहेर पडले. दार पुढं करून गडबडीनं नाईक जवळ येऊन म्हणाला, पंत गल्लीत दोघं चौघंजण कोणीतरी उभं होतं. तोंडाला खीळ बसल्यागत सगळेच गप्प बसून राहिले. लांब असलेल्या लक्ष्मीबाई पावलांचा आवाज न करता जवळ आल्या आणि त्याही खाली बसून गप्पच राहिल्या. लांब एका कोपऱ्यात उभ्या राहिलेला येताळा वाटेतल्या एकतरीला न ठेचकाळता कसला आवाज न करता जोत्याला येऊन चिकटला. खाली बघूनच म्हणाला, जरा नरमाईनंच बोलला ते बरं झालं. चांगल्या मनानं काय आलं नव्हतं बघा ते. दत्तू म्हणाला, असं का करता? गल्लीत चांगलं चौघजण उभं होतं ना हो. घोंगड्याची गोळी अंगावर घेतल्या होत्या. हातेरी माणसंच होती ती. यावर कुणी काही कुणाला काही बोलणं सुचलं नाही. सगळेजण सगळेच एका जागी गोळा होऊन आले होते, पण सगळ्यांच्याच तोंडात तोंड गेल्यागत झाली होती. मध्ये आबांना आठवण झाली आणि उसासा टाकून ते दत्तूला म्हणाले, तू काय सांगत होतास बघ मगाशी. चिमणी एवढं तोंड करून दत्तू सांगायला सांगू लागला, चार टोलं खाल्लं पंत मी आज. जोत्याला चिकटलेली यातळा गुडघ्यात पाय मोडल्यागत मटकन खाली बसला. दोन्ही पायावर खाली बसून तो वर बघू लागला. आबांच्याही अंगावर काटा उभा राहिला. एका हातानं गळ्याजवळ पदर धरून बसलेल्या लक्ष्मीबाई मान वर करून बघतच राहिल्या आणि हळू आवाजात दत्तू सांगू लागला, आमच्या घराच्या बोळातनं बाहेर आलो का आणि अडवलं बघा चौघा पाच जणांनी. एकाने ढोसललं आणि किरुनानानं मुंडीच धरली हो. म्हणतोय का का म्हणतोय तर दोन मुस्काडीत लावल्या बघा. काय बोलता तरी येतंय? दांडगाव्या मोहरं काय चालणार? आणि रट्ट्याला धरून ओढतच नेलं बघा. समडोळ्यांच्या घरापुढे नेऊन मला खाली बसू धरूनच बसवलो हो. आणि विचारू लागले, काय बोलणार मी तरी? गेलो का येडबडून? फार येडबडलो आणि तोंडाकडे बघत राहिलो. तर बघा असा लांब बसलेला किरुनारा उलटा अंगावाला धावून आला आणि बघा पका का लातान घालून मारला. रातच्या वस्तीला जातोस, तुला काय कळते सांग, असं म्हणून त्यांना विचारलं. आता काय सांगणार हो पंत? पंत तरी त्याला काय सांगणार होते? तेही नुसते तोंडाकडे बघत राहिले, तेही नुसते तोंडाकडे बघत राहिले. मित्रांनो, तत्कालीन ग्रामीण जीवनाचं वर्णन ज्या शब्दामध्ये शंकर पाटलांनी नमूद केलेलं आहे आणि आपलं कथानक पुढं घेत आहेत ते सर्वार्थानं समाजा जीवनाची ओळख करून देणार आहे. आज आपण थांबतो आहोत. नमस्कार, जय भारत.